नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार नमस्कार.
थोडं जोरात बोला एक मिनिट. अं, नाव सांगा आपलं.
हनुमान रुस्तुमराव सवंडकर, राहणार टेंभुर्णी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हं? Mobile number?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शेहेचाळीस एकाहत्तर झिरो सहा.
हं? बरं बरं. ॲग्रोपिकचे एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फवारून किती दिवस झाले?
आज चौथा दिवस निघाला आहे.
चौथा दिवस. आता शेतकरी बंधूंनो, सर्वात जास्त इन्फेस्टेशन असलेली म्हणजे करपा रोग भयानक असलेली हळद होती, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
हा, म्हणजे अतिवृष्टीमुळे इथं पाणी साचून साचून फील्ड सोडून द्यायच्या लायकीची झाली होती.
हो. पाणी साचून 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 हो हो हो.
तिथं तुम्ही एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फवारून चार चार दिवस झाले.
पीक शक्ती वापरली. हो.
तु- तुमच्याच हाताने रिझल्ट दाखवा शेतकऱ्यांना.
हे काय हे नवीन जे येणारा कृपा आहे का ते थांबलाय, पण पहिला आहे तसा राहिलाय.
पहिला जो करपा आहे, आता हा करपा हा जाग्यावर थांबवला आणि नवीन पानावर
हो. आणि हा नवीन येणार आहे का ते पुंग्यामध्ये काय काहीच नाही याच्यावर.
याच्यावर डाग सुद्धा नाही.
नाही
म्हणजे यात काही खोटं बोलण्यासारखं आहे?
नाही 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 नाही.
तुम्हाला आम्ही डेमो दिलेला आहे.
हो, डेमो दिले.
डेमो दिलेला आहे का विकत घेतलंय?
नाही नाही, विकत घेतलंय.
हा, हे काय म्हणजे शेतकरी बंधूंनो,
हां. आणि पुन्हा विशेष म्हणजे दहा पहिलं पलीकडून सोल्ड येते, त्याच्या काय रिझल्ट आणलाय.
हा म्हणजे आता इथंच त्यांच्या अर्ध्यात फवारणी झालेली होती, पलीकडे त्यांनी फवारलं नाही तर तिकडे करपा आणखी आहे, नवीन पानावर पण आहे आणि तो जुना वाढत जातोय.
हो आहे. नवीन पाना पण आहे, वाढत आहे.
जो जे खरं आहे ते खरं आहे.
हा, खरंच आहे ना, काही विषयच नाही ना.
हो हो. शेतकरी बंधूंना वापरायला पाहिजे का?
हो, शंभर टक्के वापरायला पाहिजे करप्यासाठी.
करप्यासाठी नंबर एक आहे.
नंबर एक एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती ॲग्रो
पिवळेपणा घालून आता या फील्डवर हिरवेपणा पण आणलाय, बरोबर आहे?
हो हो.
बर बर बर, धन्यवाद दादा.